विशिष्ट समाजाच्या मतपेढीला खुश करण्यासाठी इंडी आघाडी कोणत्याही थराला जाऊ शकते, मात्र हे षडयंत्र जनता खपवून घेणार नाही. उत्तर प्रदेशातल्या प्रचारसभांमध्ये पंतप्रधानांचा घणाघात. अंतिम टप्प्यासाठी विरोधकांचाही जोरदार प्रचार. लोकसभा निवडणूक अन्यायाविरुद्धचा लढा असून ही लढाई आम्ही नक्कीच जिंकणार, काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी व्यक्त केला विश्वास. लोकसभा निवडणुकीत आजवरच्या सर्व टप्प्यांमधल्या मतदारांची एकूण संख्या आणि टक्केवारी आयोगानं केली जाहीर. फॉर्म 17C मधल्या आकडेवारीत छेडछाड शक्य नसल्याचं केलं स्पष्ट. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईत केली नाले सफाई कामांची पाहणी, घेतला मान्सूनपूर्व कामांचा आढावा. महापालिकेकडून मुंबईतील नाले सफाई युद्धपातळीवर सुरू असल्याची दिली माहिती. मुंबईतल्या अनधिकृत आणि मर्यादित वेळेपेक्षा अधिक वेळ सुरू राहणाऱ्या पब आणि बारवर कारवाईचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. राजकोटच्या TRP gaming झोनमध्ये लागलेल्या भीषण आगीतल्या मृतांची संख्या 27वर पोहोचली. गेमिंग झोनचा मालक आणि व्यवस्थापक पोलिसांच्या ताब्यात. राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून घेण्यात आलेल्या 10वीच्या परीक्षेचा निकाल उद्या ऑनलाईन जाहीर होणार. पायल कपाडियाच्या All We Imagine as Light या चित्रपटानं रचला इतिहास. कान चित्रपट महोत्सवात ग्रँड प्रिक्स पुरस्कार जिंकला. पंतप्रधानांसह देशभरातून अभिनंदनाचा वर्षाव. सनरायझर्स हैदराबाद आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात आज IPL विजेतेपदासाठीची अंतिम लढत. भारताच्या PV सिंधूला मलेशिया मास्टर्स बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेचं उपविजेतेपद. चीनच्या प्रतिस्पर्धीकडून सिंधूचा पराभव. आणि रेमल चक्रीवादळ आज रात्री बांगलादेश आणि पश्चिम बंगालच्या किनारपट्टीवर धडकण्याची शक्यता. या पार्श्वभूमीवर कोलकाता विमानतळ दुपारी 12 वाजल्यापासून 21 तासांपर्यंत राहणार बंद.